पैसा जिसके पास दुनिया उसकी दास, बाकी सब बकवास, हा फेवरेट डायलॉग आहे आमच्या CMD सरांचा. तर हे तेवढंच खरं आहे, कारण जगामध्ये किंमत असण्याला दिसण्याला तर अजिबात नाही आहे, पण जगामध्ये किंमत तुमच्या खिशातल्या पैशाला आहे आणि पैसा खूप काही आहे असं मी म्हणेन की पैसा देव नाही पण देवापेक्षा कमी नाही आहे. आज प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो. लेडीजला जर फायनान्शियली इंडिपेंडन्स व्हायचं आहे ना, तर त्यासाठी खूप सारे मार्केटमध्ये ऑप्शन्स आहेत. तुम्ही बिझनेस करा किंवा जॉब करा किंवा एखादं नोकरी क्षेत्र बघा, पण स्किल्स डेव्हलप करा. तुमचं स्किल्स खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला चांगलं बोलता आलं पाहिजे, चांगलं दिसता आलं पाहिजे, अपिअरन्स खूप महत्त्वाचा आहे, प्रेझेंटेबल असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर नॉलेज वाढवणं खूप गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि घरात राहून तुम्ही ही गोष्ट करू शकता. वर्क फ्रॉम होम करू शकता, part time, full time, whatever, जे तुम्हाला योग्य वाटेल, जे तुम्हाला शक्य होईल त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. पण फायनान्शियल इंडिपेंडन्सी खूप गरजेची आहे. तुम्हाला जर समाजात मान हवाय तर एक गृहिणी म्हणून टॅग लावून घेऊ नका. गृहिणी म्हणून खूप म्हणजे खूप मोठं काम आहे ते, ते न संपणारं काम आहे. पण तेवढंच खरं आहे की त्याला व्हॅल्यू नाही आहे. आजच्या काळामध्ये ही तेवढी सत्यता आहे की त्याला तेवढी व्हॅल्यू नाही. एक गृहिणीला खूप गृहीत धरलं जातं म्हणून ती गृहिणी असते. तिला कुठल्याच फायनान्शियल असा आधार नसतो. ती ज्यावेळेस तिला कोणती गोष्ट पाहिजे असेल तर ते मागावं लागतं. म्हणूनच मला त्या गोष्टीची चीड आहे की तुम्ही कुठलीच गोष्ट मागितली नाही पाहिजे, मिळवली पाहिजे आणि ती स्वतःच्या पैशाने मिळवली पाहिजे. सर्वात प्रथम तिने टाइम मॅनेजमेंट केलं पाहिजे. म्हणजे घरातल्या तिच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, जे काही तिचं काम चालू आहे, दिवसाचं डेली रुटीन आहे, त्याच्यामध्ये तिने स्वतःच्या हक्काचे 2 ते 3 तास दिलेच पाहिजे. त्या 2 ते 3 तासामध्ये तिने सगळ्यात आधी ओळखून घेतलं पाहिजे की तिला काय आवडतं, तिचं पॅशन काय, तिचं लग्नाआधी काय काय स्वप्न होती, तिने सगळे लिहून घेतली पाहिजेत. जे काही आहे त्याच्यावरती तिने काम केलं पाहिजे. मग काम करणं म्हणजे काय, जे काही स्किल्स तिला असतील त्या डेव्हलप केल्या पाहिजेत. मार्केटमध्ये बघितलं पाहिजे की अशा स्किल्सवरती काम करून लोक पैसे कमवत आहेत का. जर ते पैसे कमवत असतील तर डेफिनेटली तुम्ही सुद्धा पैसे कमवू शकता. सर्वप्रथम तिने स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. तिच्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत पण ती कशातरी अडकली आहे, तर आधी माइंड फ्रेश करा, स्वतःवरती विश्वास ठेवा. तुला काय एक्झॅक्टली काय हवंय ते लिहून काढ. लिहिणं खूप गरजेचं आहे. आपण बोलतो खूप, स्वतःला खूप सारे प्रॉमिसेस करतो, पण ते एंड ऑफ the day सगळे विसरून जातो. तर लिहिण्याची सवय असली पाहिजे. जे काय वाटतं, जे काही चांगलं वाटतं, वाईट वाटतं, काहीतरी खंत आहे, कुठतरी कमी वाटतंय, ते सगळं लिहून काढा. चांगलं वाटतंय लिहून काढा, काहीतरी करायचंय म्हणून लिहून काढा. या सगळ्या गोष्टींची ज्यावेळेस तुम्हाला सवय लागेल ना, त्यावेळेस काहीतरी कन्क्लुजन निघेल की बाबा हे सगळं काही मला वाटतंय, आतापर्यंत वाटत होतं, ह्या सगळ्या स्किप झालेल्या गोष्टी तुम्हाला हायलाईट होतील. आणि काय होईल माहिती का, की तुम्हाला स्वतःवरती ज्यावेळेस विश्वास येईल ना, तर जगाला पण तुमच्यावरती विश्वास करावाच लागेल. मग आपल्याला काय करायचंय, कसं करायचंय, हे सगळ्या गोष्टी ठरतात. आणि या ठरल्या की तुमच्या जर पक्क्या झाल्या तर त्याच्यावरती अभ्यास करा, बघा, मोटिवेशन व्हिडिओज बघा, अफर्मेशन लावा, स्वतःबद्दल चांगलं बोला. जितकं स्वतःबद्दल चांगलं बोलाल तेवढंच तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह घडत राहील.